भावा बहिणीसाठी अत्यंत खास असा रक्षाबंधनाचा सण अवघ्या एका दिवसावर आला आहे. पण रक्षाबंधनाच्या एक दिवसापूर्वी एक अशी घटना घडली आहे, ज्याने साऱ्यांनाच धक्का बसला आहे. येथे राखी बांधायला घरी आलेल्या बहिणीला भावाने संपवलं. डोक्यात कुऱ्हाडीने वार करून बहिणीची हत्या केली. ही मन हेलावून टाकणारी घटना लखनपूर येथील कुन्नी पोलीस ठाणे क्षेत्रातील ग्राम लिपिक येथे मंगळवारी घडली. मिळालेल्या माहितीवरून मृत मुनेश्वरी वय वर्ष पंचवीस ही आपल्या दोन मुलासह माहेरी रक्षाबंधन करण्यासाठी आली होती. या दरम्यान रात्री जेवण केल्यानंतर ती आपल्या दोन मुलासह झोपली होती. तर तिचा मोठा भाऊ जयप्रकाश मजवार वय वर्ष एकतीस हा खाटेवर बसून मोबाईल बघत होता. मुनेश्वरीने त्याला मोबाईल बघू नको असं सांगितलं आणि त्याचा मोबाईल आपल्याजवळ ठेवला. यावरून दोघा बहीण भावामध्ये वाद झाला. त्यानंतर मुनेश्वरी ही झोपायला गेली. मात्र जयप्रकाश हा खूप रागात होता. त्याने कुऱ्हाड घेतली आणि बहिणीच्या गळ्यावर, चेहऱ्यावर एकानंतर एक वार करण्यास सुरुवात केली. तिचा आवाज ऐकून घरातील इतरांना जाग आली. पण जोपर्यंत ते मुनेश्वरीजवळ पोहोचले तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. बहिणीची हत्या करून जयप्रकाश घरातून पळून गेला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी जयप्रकाशचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. चौकशीत आरोपीने आपला गुन्हा कबूल केला आहे. या घटनेने कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून रक्षाबंधनाचा सण अवघ्या एक दिवसावर असताना भावाने बहिणीची हत्या केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.